अंबरनाथ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा दमदार राजकीय माहोल सोमवारी शिगेला पोहोचला. थेट नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबरला संपल्यानंतर आकडेवारी जाहीर झालेली असून नगराध्यक्ष पदासाठी एकूण चौदा आणि नगरसेवक पदांसाठी तब्बल चारशे अर्ज दाखल झाल्याने स्पर्धा चुरशीची होणार हे चित्र स्पष्ट झाले. दरम्यान सर्व अर्जांची छाननी सकाळी अकरा वाजता सुरू झाली. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीतरित्या पार पाडण्यासाठी आवश्यक तयारी पूर्ण असल्याचे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी उमाकांत गायकवाड यांनी म्हटलं आहे. मात्र प्रत्यक्षात छाननीची गती संथ दिसत असल्याने राजकीय गोटात खसखशीला उधाण आलेलं आहे. अर्ज वैध अवैध ठरणार की नाही याबाबत उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संभ्रमाचे वातावरण आहे. अर्ज मागे घेण्याची मुदत एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान असणार आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसात राजकीय गणिते, चर्चासत्रे, गाठीभेटी, आंतरसंघर्षांना वेग येणार अशी चिन्हे दिसत आहेत. विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवारांच्या छावण्यांमध्ये रणनीती आखण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू असून कोणाचा अर्ज टिकणार आणि कोणाला गळती बसणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. अंबरनाथमध्ये निवडणुकीचे तापमान चांगलेच वाढलेले असून अर्ज दाखल प्रक्रियेला अनपेक्षित प्रतिसाद मिळाल्याने ही निवडणूक अनेक अटीतटीच्या लढतींचे मैदान ठरणार आहे अशी चर्चा शहरात रंगत आहे. Bureau report, Metro News, Ambernath.
वांगणीत उभा राहिलं एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप. फक्त पंधरा लाखात वन बी एच के फ्लॅट. संपर्क चड्डा बिल्डर, त्र्याण्णव पंचावन्न पंधरा एकेचाळीस चौपन्न.